शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे इथे वेताळबाबा महाराज उत्सव भंडाऱ्याच्या निमित्तानं भारुडाचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज खळेगावकर यांचा रंगीत संगीत भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आध्यात्मिकतेचा कस धरता डिजिटल दुनिया विसरून पांढरी वस्ती येथील ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरे इथे वेताळबाबा महाराज उत्सव भंडाऱ्याच्या निमित्तानं भारुडाचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज खळेगावकर यांचा रंगीत संगीत भारुडाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यामध्ये आध्यात्मिकतेचा कस धरता डिजिटल दुनिया विसरून पांढरी वस्ती येथील ग्रामस्थांनी या कार्यक्रमाचा आनंद लुटलाय. तळेगाव ढमढेरे पांढरी वस्ती येथील वेताळबाबा महाराज उत्सव भंडाऱ्याच्या निमित्तानं भजनी भारुडाचं आयोजन करण्यात आलं होतं. भारूड म्हटलं की एकनाथ महाराजांची आठवण येते आणि त्यांची भारुडं समोर येतात. नाथ म्हटलं की भारूड आणि भारूड म्हटलं की एकनाथ महाराज हे समीकरण त्या काळामध्ये ठरलेलं होतं. हरिभक्तपरायण एकनाथ महाराजांनी आयुष्यभर समाजामधील अनिष्ट रूढी परंपरा याबाबत केलेलं विडंबन भारुडाच्या माध्यमामधनं मांडणी करत समाजापुढे सादर करण्यात आलं. पण आता ही लोप पावत चाललेली भारूड कला या ग्रामीण भागामधील युवा भारुडाचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज खळेगावकर यांनी जोपासली आहे. नव्या ढंगात नव्या रंगात सामाजिक प्रश्नांवरती भाष्य करत या प्रश्नांची जाणीव समाजापुढे आणली आहे. सामाजिक जनजागृती करणारे विषय आपल्या भारुडाच्या माध्यमामधनं गावोगावी मिळेल ती संधी म्हणून आपली कला सादर करत संपूर्ण राज्यभर आपलं स्वतंत्र अस्तित्व निर्माण करत आहे. खळेगावकर महाराज यांनी समाजामधील वेगवेगळ्या विषयांवरती अनेक प्रयोग केले. प्राथमिक शिक्षण पूर्ण करत सांस्कृतिक कार्यक्रमांमधनं संत एकनाथांचे बुरगुंडा भारूड याचं देखील त्यांनी सादरीकरण केलं आणि कलेच्या माध्यमामधनं त्यांच्या जीवनाला कलाटणी मिळाली आहे. या बुरगुंडा भारुडामुळे त्यांना एक नव्यानं समाजामध्ये ओळख तयार झाली आहे. महाराष्ट्रभर समाज प्रबोधनाच्या माध्यमामधनं वाडी वस्ती शहर ते पंचतारांकित हॉटेलमध्ये सुद्धा तिनं बुरगुंडा भारुडाचं सादरीकरण केलं. या भारुडामधनं वेगवेगळ्या विषयाला स्पर्श केला. स्त्रीभ्रूण हत्येसारखा नाजूक विषय हळुवारपणे समाजाच्या समोर मांडलाय. आजचा तरुण व्यसनाधीनतेच्या आहारी जातोय, हे कुठेतरी थांबायला पाहिजे. तरुण बलशाली तर देश बलशाली या उक्तीप्रमाणे भारुडामधनं तरुणांना ऊर्जा देण्याचं काम नवनाथ महाराज करत आहेत. पाणी अडवलं पाहिजे, पाणी जिरवलं पाहिजे, झाडं लावली पाहिजेत, झाडं जगवली पाहिजेत, मुलगी वाचली पाहिजे, मुलगी शिकली पाहिजे, एड्स आणि कोरोना जनजागृती यासारखे असंख्य विषय बुरगुंडा भारुडामधनं मांडण्यात आले.
लोककलेचा अभ्यास करून लोककलेची सेवा करायची, समाजामधील वास्तव विषय घेऊन भारुडामधनं त्याची उकल करायची आहे आणि समाज प्रबोधनाची ज्योत अखंड तेवत ठेवायची आहे. तसंच कला कट्ट्याच्या माध्यमामधनं गवळणी, भारूड, वासुदेव ही लुप्त होत चाललेली कला तरुणांमध्ये रुजवायची आहे. यासाठी शाळा, कॉलेज इथे भारुडाचे कार्यक्रम करणार असल्याचा मानस नवनाथ महाराज यांनी व्यक्त केलाय.
रामकृष्ण हरी. माझं नाव नवनाथ महाराज खळेगावकर. मी आज मौजे
तळेगाव
तळेगाव पांढरे वस्ती या ठिकाणी भारुडाचा कार्यक्रम केला. वेताळबाबा व भैरवनाथ महाराज यांच्या या भंडाऱ्यानिमित्त माझा भारुडाचा कार्यक्रम ठेवला. मी या ठिकाणी मला आज कार्यक्रम करून खूप छान वाटलं आहे आणि ज्यांच्यामुळं मला भारुडाची सेवा भेटली असे आमचे लक्ष्मण महाराज आळंदीकर आणि तसेच स संदीप महाराज खरात यांच्या सर्व नेतृत्वाखाली मला हे कार्यक्रम करण्याचा योग आला.
संदीप.
रामकृष्ण हरी.
साधारण किती वर्षापासून तुम्ही हा भारुडाचा कार्यक्रम करताय?
मी दोन ते तीन वर्षापासून भारुडाचे कार्यक्रम करत आहे आणि आत्तापर्यंत मी तीनशे की चारशे एवढ्या वेळेस म्हणजे भारुडाचा कार्यक्रम माझा झाला असेल.
साधारण ही प्रेरणा तुम्हाला वयाच्या किती वर्षापासून मिळाली?
ही प्रेरणा मला वयाच्या सोळाव्या किंवा सतराव्या वर्षापासून मी करीत आहे.
ह्या बाबतीमध्ये तुम्हाला मार्गदर्शन कोणाचं झालं?
माझे गुरुवर्य असे आमचे शृंगऋषी गडाचे महंत श्री सुरेशानंदजी महाराज शास्त्री यांनी मला ह्या भारुडाचा अभ्यास दिला आहे आणि आज माझं नाव फक्त त्यांच्यामुळे झालं आहे आणि मी त्यांच्याकडे एक वर्ष होतो. त्यांनी मला हा अभ्यास, हे भारुडाचं शिक्षण दिलं आहे.
मागासलेल्या जिल्ह्यामधील भारुडाचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज खळेगावकर यांनी सामाजिक प्रश्नांना हात घालत भारुडं सादर करत ही चळवळ अधिक गतिमान करण्यासाठी भारुडाचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज खळेगावकर गावोगावी, वस्ती, शहरभर फिरत आहेत. शिरूर तालुक्यातील तळेगाव ढमढेरेमधील पांढरी वस्ती इथे नवनाथ महाराज यांनी भारुडाचं सादरीकरण केलं. यावेळी तळेगाव ढमढेरे पांढरी वस्ती परिसरामधील ग्रामस्थ, महिला भगिनी, विविध क्षेत्रामधील मान्यवर पदाधिकारी, अधिकारी मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. तसेच भारुडाचार्य हरिभक्तपरायण नवनाथ महाराज खळेगावकर यांच्यासोबत हरिभक्तपरायण लक्ष्मण महाराज चाळक आळंदी, मृदंगाचार्य हरिभक्तपरायण कृष्णा महाराज यांनी साथ दिली आहे. यामध्ये वेताळबाबा महाराज उत्सव कमिटी पांढरी वस्ती तळेगाव ढमढेरे येथील युवा कार्यकर्ते यांचं योगदान वाखाणण्याजोगं आहे. या संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन युवा कार्यकर्ते यांनी खांद्यावरती घेतलं आणि कार्यक्रम यशस्वीरित्या उत्साहात साजरा करण्यात आलाय.
आता खाली करा. हा, शॉर्टकट मध्ये हा लग्न सोहळा पार झालेला आहे. आता नवरदेव नवरीला एकमेकाला हार घालतील. आधी हा असंच उभं राहायचं, जायचं नाही, असंच धरायचं. हा, हे खाली करायचं फक्त. हा हा म्हणून आता नवरदेव नवरीला हार घालील मावशी आणि नवरी नवरदेवाला हार घालील. कोणी जायचं आता फक्त नवरदेव लय उतावीळ झालाय. हा, टाकू का आता नवरदेवाच्या गळ्यात? होय, काय करावं आता? आ, घेतला का नाही पट्टा काढून? आ राईट. होय. वा, काय करा, नवरदेव पसंत नाही, गावाचा जावच पसंत पडला. हा, नवरदेव पडलाच मी नाही. हा, नाव घ्या मग.
सुनील पिंगळे, सी चोवीस तास, शिक्रापूर.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.